शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती बघणार आहोत ती म्हणजे आपल्या कांदा पिकावर आपण तिसरी फवारणी कोणती केली पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल ठेवायचा प्रयत्न करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपला कांदा पिकात जो काही करपा असेल, थ्रिप्स असतील, तसेच कांद्याचे पातेचे शेंडे पिवळे पडत असतील तर ही फवारणी तुम्हाला खूप फायदेशीर त्या ठिकाणी ठरणार आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण कोणते बुरशीनाशक आपल्या कांदा पिकावर घ्यायचे ते बघूया. मित्रांनो, तुम्ही अदामा या कंपनीचे कस्टोडिया या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला 15 ते 20 मिली प्रति 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी त्या ठिकाणी घ्यायचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही सिजेंटा या कंपनीचे ॲमिस्टर टॉप हे बुरशीनाशक वापरू शकता. याचे प्रमाण देखील तुम्हाला 15 ते 20 मिली प्रति 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी त्या ठिकाणी घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या दोन बुरशीनाशकांपैकी कोणते एकच बुरशीनाशक येथे घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला एक कीटकनाशक यासोबत घ्यायचे आहे, कारण सध्या पात्यांमध्ये थ्रिप्स मोठ्या प्रमाणात आढळतो. या थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक या ठिकाणी घेणे खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, कीटकनाशक घेत असताना तुम्ही FMC या कंपनीचे मार्शल हे कीटकनाशक घेऊ शकता. हे कीटकनाशक थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी जबरदस्त काम करते. तसेच मित्रांनो, तुम्ही डेसिस 100 या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता किंवा मित्रांनो तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या तीन कीटकनाशकांपैकी कोणतेही एक कीटकनाशक या ठिकाणी घेऊ शकता. यामुळे तुमच्या कांदा पिकातील थ्रिप्स असेल, पिवळा थ्रिप्स असेल किंवा काळा थ्रिप्स असेल यावर 100% नियंत्रण तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, यानंतर आपल्याला एक चांगल्या दर्जाचे टॉनिक या ठिकाणी घ्यायचे आहे. कांदा पिकात टॉनिक घेत असताना आपल्याला ॲमिनो ॲसिडचा घटक असलेले कोणत्याही कंपनीचे टॉनिक या ठिकाणी घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या कांद्याच्या पातीमध्ये अन्नद्रव्य त्या ठिकाणी तयार होतील, तसेच पात हिरवी व्हायला या ठिकाणी मदत होणार आहे. तर मित्रांनो, टॉनिक घेत असताना तुम्ही इसाबियन घेऊ शकता किंवा ॲम्बिशन घेऊ शकता किंवा बायोविटा एक्स घेऊ शकता. या तिन्ही टॉनिकपैकी तुम्ही कोणतेही एक टॉनिक तुमच्या या कांदा पिकात तुम्ही घेऊ शकता. याचे प्रमाण तुम्हाला 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी 40 मिली या ठिकाणी वापरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या कांदा पिकात जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी आणि कांद्याची जी काही मान आहे ती जाड होण्यासाठी तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला प्रति 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्रॅम या ठिकाणी घ्यायचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला कांद्याची तिसरी फवारणी करायची आहे. तुम्हाला नक्कीच तेथे फायदा होईल. सर्व औषधांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही ती ऑनलाईन देखील खरेदी करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तरच हा व्हिडिओ शेअर करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.